Welcome to Lake Kyoga. What are you doing, Cebu, there? You see the lake from there?
Yeah.
How big? भाऊ, तुला विचार ना, बोटिंगचे किती घेशील?
How much you will take? Huh? Yeah. You're taking where? Kampala? It's okay. You can take how much? Go Kampala. With boat, yes. No. There's a boat from there. Go to Kaberamaido to Jinja, yes.
You are happy now? You are happy? You are happy?
Yeah.
Very good.
Yes.
Now we are going to take a boat ride with this boat.
To take my photo to India.
नाही नाही, you will bring your girlfriend also.
Because I want.
बरं, तुला जमेल ना?
Here.
हो, धरावंच लागेल. तरी मी पोचू शकेन की नाही शंका आहे.
याच्यावर पाय जाईल डायरेक्ट.
नाही, तू काळ्याचा हात पकड.
याच्यावर पाय जाईल.
Hold it.
हा, याच्यावर पाय जा, हा.
अरे वा, nothing like it, nothing like it, nothing like it. Wait, wait, let me.
Shebu. Hello. ये ये.
हा हा, केवढी कमळ आहेत राव.
त्याचं हे मिळेल का बल्ब काय माहिती. या लोकांकडनं बल्ब घ्यायला पाहिजे त्याचा.
Lake Kyoga cotton or Lake Kyoga, the trip goes on.
That flower from the down, can you give me? तुम्हाला येत ना चालवता?
चला.
नंतर बघू म्हणे प्लांटसारखे आहेत छोटे छोटे.
हा, ही वॉटर लिली सुद्धा असू शकते बरं का.
वॉटर लिली आहे जवळ का? हे वॉटर लिली आहे.
देईल उलके तो.
तेच त्याला मी आमच्याकडे हा फेंट आहे हे दोन.
हो, आज आपला ॲडव्हेंचर जबरदस्त झालं हे. आणि आपल्या याच्यात पण नव्हतं, मनातही नव्हतं, ध्यानातही नव्हतं.
प्रोग्राम टूर ऑपरेटर आवडला.
आईला.
माझं रामराम सुरू झालं.
चिंता नको करू मग. अरे तू थांब.
त्याच्यापेक्षा मोठी स्टिक नाही आहे, तो तसाच चालला तो घेऊन.
Go ahead, go ahead. काय शांतता आहे यार.
Twende गोडे.
ए यार, तुम्ही थांबा रे, जाऊ दे ना त्याला.
असं ठणकून राहिला तो.
थोडं तर जाऊ दे. This is Lake Kyoga.
Hey, this is Lake Kyoga. For all your people, your Uganda. So, Soroti.
मतलब भाऊ, it was worth.
Mama nataka hii flower kama. Naweza kuta.
सेबू.
ये कॉपर.
घेतो.
Thank you भाऊ, thank you Sebu. वा, एकदम मस्त ग.
फारच छान आहे. हे तर उमलायचं आहे आता एक.
ओके, एक मिनिट थांब.
हॉटेलमधनं घेऊन टाकू एक रिकामी बॉटल.
फ्लावर आपल्या इंडियात नाही एवढे हे असे फ्लावर.
नाही असं.
आहेत.
अच्छा.
इंडियात वेगळे कलर ते पिंक पिंक.
कर्नाटका, केरला.
झाला किंवा लेक झाला ना व्यवस्थित.
हा, टिक मार्क झाला. Kyoga lake tick mark.
असं कधी पण आलो मी रात्री 12, 1-1
हो ना.
Eh, jogo bino buta ka.
वाजेपर्यंत जायचो मी तिथं.
नाही.
Ode mitonyo.
Wow.
मधलं काय दिसतंय ते?
He is just pushing the boat and boat is going ahead.
ते खालून नाही काढू शकत मी तुम्ही.
नाही ना.
तुम्ही तुमचं बघा, तुमचं बघा, तुमचं
उलके, तू बघ खाली.
माझे बघ डोक्यावर.
हे जवळ आहे तुम्हाला ते.
हा हा, हे बरं आहे, जरा जवळ आहे.
नाही, इकडून अजून इकडे जवळ येऊ शकते.
हा हा, ते जवळ आहे.
भाऊ हात दे दिला.
हो नाही, तर तो ते द्यावाच लागणार, त्यात काही वादच नाहीये.
हां हां हां.
हा. ऐक.
धन्यवाद भाऊ, युगांडाची ट्रिप एकदम भारी झालेली आहे.
Okay, ये मजा या सोडा.
Thank you, thank you.
Yeah.
Haya.
चला, याच्या घरी जाऊ आता. Where is your wife?
Mtu mmoja pekee. Lakini mtu iko nyumbani.
Hey folks, now I am walking into the bushes of simsim, ज्याला आपण तीळ म्हणतो. या तिळाचं हे शेत आहे, तीळ. इथे बरीच काजूची झाडं आहे, आंब्याची झाडं आहे, चिंचेची झाडं आहे. अशी एक गोष्ट सांगण्यात येते की एशियन लोक जेव्हा इथे पहिल्यांदा आले तेव्हा त्यांनी भारतामधनं ही सगळी झाडं आणलेली आहेत.
त्या मुलाचं आरोग्य असेल.
The football love of Africa.
इकडचं इकडचं.
पाण्याची समस्या इथे खूप आहे. लेक क्योगा जरी जवळ असला तरी बोरने पाणी काढायला लागतं.